हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Obesity. ऑबिसिटीचा मराठीत अर्थ लठ्ठपणा, शरीरभर मेदोवृद्धी, स्थूलपणा किंवा अतिस्थूलता होत आहे. ऑबिसिटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The problem of obesity among children is a matter of serious concern. दुसरा वाक्य आहे, Obesity can increase the risk of heart disease. तिसरा वाक्य आहे, A diet that is high in fat can lead to obesity. चौथा वाक्य आहे, Overeating is surely the main cause of obesity.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.